पळा पळा बाई पळा पळा बाई पळा पळा बाई पळा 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 बाई पळा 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 बाई पळा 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 बाई पळा बाई पळा बाई पळा गोपाळांचा मेळा आला गोपाळांचा मेळा. मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण या गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत. काळी दोनमध्ये सर्व स्वर शुद्ध असलेली ही रचना पाहूया. काळी दोनमध्ये वरच्या षड तार सप्तकातील सापासून सुरुवात आहे. पळा पळा बाई पळा पळा बाई पळा पळा बाई पळा स स स स नि ध नि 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 ध प ध ध ध ध ध ध प म ग म प. नंतरचं पळा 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 बाई पळा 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 बाई पळा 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 बाई पळा स स स ध नि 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 प ध ध ध प म ग म प बाई पळा बाई पळा बाई पळा मग म प मग म प मग म प ध प ध म प ग म रे ग गोपाळांचा मेळा. ही ध्रुपदाची ओळ आहे. आला आला ग ग म ध प म ग रे प म ग रे सा ग रे सा आला गोपाळांचा मेळा. अंतराची पहिली ओळ. आमच्या लोण्यावरती याचा सॉरी आमच्या लोण्यावरती याचा सदा असे डोळा प प ग म प प ग म प प ध नि सा. परत पळा पळा बाई पळा पळा बाई पळा बाई ही दोन वेगवेगळ्या व्हेरिएशनने म्हणायचं आहे आणि म्हणजे ध्रुपदाची ओळीपर्यंत हे सर्व म्हणायचं आहे. त्याच्यानंतर जो दुसरा अंतर आहे तो थोडासा वेगळा आहे, वेगळ्या चालीतला. गोपाळ सारे एकत्र जमतील. प प ग प सॉरी गोपाळ सारे एकत्र जमतील प ग प गोपाळ प ग प प सा नि प ग प प सा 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 सागरे सा रे रे सा नि नि प नि नि सा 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 तुझी माझी मस्करी देवा चोरून पाहतील. परत पहा. गोपाळ सारे एकत्र जमतील पग प प सा नि पग प प सा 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 सागरे सारे रे सा नि नि प नि नि सा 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 तुझी माझी मस्करी देवा चोरून पाहतील.
एका एकाने उचलेला बाई लोण्याचा गोळा. पुढची ओळ बघा. प प ग ग म प प ग ग म प प ध नि सा. परत सुरू होणार पळा पळा बाई पळा पळा बाई पळा बाई. हे दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीने जे म्हटलेलं आहे सुरुवातीला ते म्हणायचं आहे आणि ध्रु ध्रुपदापर्यंत सर्व ओळी म्हणून घ्यायचे आहे. आता शेवटचा जो अं पुढचा जो अंतर आहे कार्टी सारी पहा. कार्टी सारे पोरटे सारे एक एक एक, कार्टी सारे पोरटे सारे एक एक रत्ना, पापा ग मा पापा ग मा पापा धनी सा. कार्टी सारे पोरटे सारे एक एक रत्ना, कुणी मडके फोडे बाई कुणी पदर ओढी बाई भोगतील सारे पत्ना. ही पहिल्या ओळीप्रमाणे म्हणायचं नाही का, पळा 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 बाई त्याप्रमाणे म्हणायचं आहे. कुणी मडकी फोडी बाई कुणी पदर ओढी बाई भोगतील सारे पत्ना. परत त्याला एक जोड ओळ जोडून घ्यायची आहे. एक एका एकाने उचलीला बाई लोण्याचा गोळा, प प प प प ग ग म प प ग प प ग ग म प प ग ग म प प ध नि सा. आणि परत पळा पळा बाई पळा पळा बाई ह्या दोन ओळी घेऊन ध्रुपदापर्यंत सर्व ओळी म्हणायच्या आहेत. शेवटचा जो अंतर आहे तो असा आहे, जो वरती एक आपण अंतरा घेतलेला आहे त्याप्रमाणेच म्हणायचं आहे. हा मग आले पग सॉरी पग प प सा नि पग प प सा सा सा, मग आले नंदाचे बाळ. पुढे कुणी कुणी म्हणे हा सं कंसाचा काळा, सागरे सारे रे सानी निपनी नि सा सा. कुणी म्हणे हा सागरे सारे रे सानी, कुणी म्हणे हा कंसाचा काळा. परत एका जनार्दनी कृष्ण सावळा देखिला डोळा, प प ग ग म प प ग ग म प प ध नि सा. एका जनार्दनी कृष्ण सावळा देखिला डोळा, पळा पळा बाई पळा पळा बाई पळा पळा बाई पळा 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 बाई पळा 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 बाई पळा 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 बाई पळा बाई पळा बाई पळा. गोपाळांचा मेळा आला, गोपाळांचा मेळा. सर्व स्वर शुद्ध असलेली रचना थोडी कठीण आहे आणि जलद वाजवण्यासाठी थोडीशी कठीण आहे. बाकीचे सर्व स्वर शुद्ध असल्यामुळे आणखी सोपी जाऊ शकते. जिथे जास्त स्वर वापरले तिथे थोडेसे एकापेक्षा जास्त स्वर असतील तिथे मोजके स्वर वाजवले तरी चालण्यासारखं आहे. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.